नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? ठीक आहे. आज मी तुम्हाला आहे ना इतर बायकांच्या मनामध्ये काय होतं काय नाही हे तुम्हाला मी सांगते. म्हणजे मी जिथं 2 वर्ष होती बिग बॉसमध्ये, तर त्या बायकांच्या मी समोरचं समोर असं फेस टू फेस त्यांच्या संग बोललेली आहे. सगळं जेवढ्या केस आहेत त्यांच्या संगती मी डिस्कस म्हणजे केलेलं आहे, त्यांच्या बोलणं बिलणं सगळ्यांसंग मी बोलली. असं नाही की नाही बोलली, मग सगळ्यांसंग ती बोललेली आहे. खूप काही तुम्हाला किस्से सांगायचे आहेत मला, ते मी 2 वर्षामध्ये खूप काही मी ऐकले आहेत. आता मुद्दा असा सांगते मी, आता हे पाऊस पडतोय, पावसामध्ये तिथल्या बायकांचा विचार काय असतो हे तुम्हाला एक सांगते. पावसामध्ये एक तर त्यांचं कोट लागत नाही. कोट का नाही लागत? तर गार्ड येत नाहीत म्हणून. तेव्हा त्यांना खूप टेन्शन असतं आणि ती एवढं टेन्शनमध्ये असते ना, सांगाय नको. तिची कधी विटनेस असतो, कधी तिची केस चालू झालेली असेल, किती तिच्या हे असन, म्हणजे बघायला गेलं तर म्हणजे हे असत ना, बघायला गेलं त्यांचं जजमेंट असू शकतं, अग्रीमेंट असतात, कुणाचं बेल टाकलेले असतात. तेव्हा काय होतं माहिती आहे, ते सकाळजण उठतात आणि पाऊस बघितलं तर बापरे पाऊस पडतोय, माझी गाडी येणार का नाही येणार ना, देवा माझी गाडी येऊन दे, देवा माझी गाडी येऊन दे, माझी बेल पास होऊन दे, देवा माझं जजमेंट होऊन दे, माझ्यातर्फे निकाल लागून दे, देवा माझं असं तसं असं खूप बायका बोलतात एकदम बिचाऱ्या. मग एक पाऊस पडल्यानंतर गाड येत नाहीत, कवचित येतात, कवचित ते पण येत नाहीत. गणपती वेळेससुद्धा कोट लागत नाही, कारण की गणपती वेळेस गाडला बंदोबस्त असतो, तेव्हा मुश्किलने मुश्किल कोट लागतं, नाहीतर ते व्हिडिओ कॉलिंग कोट असतं, काय म्हणते ऑनलाईन कोट असतं तिथे. पण खूप बायकांना काय होतं, आतमध्ये राहून राहून, बंद कमऱ्यामध्ये राहून राहून त्यांना घुटनसी होती, एवढी घुटनसी होती सांगायला नको. त्यांना असं वाटतं की बाहेरचं मी कधी श्वास घेईन, कधी मी आजाद जगेन, कधी मी खुले एक सास घेईन, त्यांना असं वाटतं. त्यांनाच काय म्हणजे मला पण वाटत होतं, बरोबर आहे का? त्यांचं मन आणि माझं मन एकच आहे, सेमच आहे. पण मी तर आजाद झाली, पंछी राहिले ते लोक, बरोबर आहे का नाही? सोमवार झाला की त्यांच्या केसच्या तारखा असतात, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार अशा कितीतरी लोकांच्या डेली डेली तारखा असतात, कोणाच ना कोणाच्या तारखा असतात. तेव्हा गाद येतात नाही येतात त्यांना टेन्शन असतं. मग आता पावसाचे दिवस आहेत, आताची वेळ सांगते, गेल्या वर्षी मी होते आतमध्ये, तेव्हाची बातमी सांगते. माझं पण कोट होतं, माझी पण बेल टाकली होती. तेव्हा मला पण वाटायचं देवा माझी गाडी येऊन दे, मला घेऊन जाऊन दे कोर्टमध्ये, मला काय असेल ते कळून दे, कारण की माझं बघायला कोणच नव्हतं. जेव्हा मी तारखेला जायची तेव्हाच मला वकिलासंग बोलायला भेटायचं. आतमध्ये फोन होता पण 10 मिनिटाचा कॉल होता. 10 मिनिटामध्ये मी वकिलासंग बोलणार का पोरासंग बोलणार? त्याच्यामुळं मी काय केलं, वकिलाला कवचित फोन लावायची आणि जास्त करून मुलासंग बोलायची. एका आईची एरी माया असते, बरोबर आहे का नाही? खरं सांगायचं म्हणा ना, आता बघायला गेलं तुम्हाला खूप काही सांगायचं आहे तुम्हाला, पण जाऊन दे. आपण किती बी कोणाला जीव लावला त्यांना कधीच वाटत नाही की आपण त्यांना जीव लावला म्हणून. माहिती आहे, आपण अंतकरणापासून त्यांना सांगितलं की मी तुला खूप जीव लावते, तुला मी खूप जीव लावते. पण काय माहीत, चार मित्रांमध्ये राहून, चार मैत्रिणीमध्ये राहून, चार लोकांमध्ये राहून त्यांना काय विचार होतो आणि काय स्वतःला समजतात हे समजत नाही. पण जेव्हा तुमची आई तुमच्यापासून हरवण ना, तेव्हा तुम्हाला कळेल की आई काय असते ते. बरोबर आहे का नाही? आता माझी पण आई गेली मला सोडून. कालची गोष्ट आहे, काल मी मुंबईला चालली होती. तर मुंबईला जाताना मी सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना घरातला पोरापासून ती मोठ्या पण सगळ्यांना विचारलं, आप्पाला विचारलं. आप्पा पण लढत होते मी जाताना, मला पण लढाई खूप आलं होतं. पण काय माहीत माझं डोकं का नाही चाललं. मी आईच्या घरात गेली नाही, आईच्या पोटू पाया नाही पडली, देवाच्या पाया नाही पडली, काहीच नाही. म्हणजे तिथं तिथं राहून हे डोकं बधीर होतं, बधीर, हे लक्षात ठेवा. जेव्हा मी बसस्टॉपला गेले ना, तेव्हा मला असं वाटलं, यार मी असं काय केलं, आईच्या पाया नाही पडली, आईचा व्हिडिओ नाही काढला, हे नाही केलं, ते नाही केलं, खूप वाईट वाटलं. पण एक आईची एरी माया असते. मला त्या टायमाला नेमकी बस आली. बस म्हटली की मुंबईपर्यंत बस जाणार नाही, कारण मुंबईला पाऊस आहे, पुण्यापर्यंत बस आहे, तुम्हाला यायचं ते या, नाही तर तुमची मर्जी. बरोबर आहे का नाही? मग नंतर विचार पडला आणि त्या बसमध्ये कोणी चाललंच नाही, सगळी थांबली. कारण कोण आमोहरं जाऊन अटकन ना, त्यापेक्षा ती बस तशी मोकळीच होती बस, कौचिक लोकं होती, पुण्या पण जाणारे लोक असतात तेच होत ना, मला असं वाटते. मला तो व्हिडिओ नव्हता काढला, पण काढला असतं तर बरं झालं असतं एकदम. ह्याच्यावर अकलूजवरून ती गाडी आली होती बारामतीमध्ये, शंकरनगर गाडी. कालची बघा, काल किती तारीख होती, 19. तुम्ही विचारू शकता, तुम्ही पता करू शकता, तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की हां खरं होतं, स्मिता खरं बोलते म्हणून. आणि मला खोटं बोलायची काय गरज आहे, बरोबर आहे का नाही? तेव्हा तेव्हा म्हणून सांगते, डोकं शांत असतं, डोकं शांत ठेवा. कोणताही गुन्हा करायच्या ऐवजी 10 वेळा विचार करा. आता मी काय नाही केलं माहिती आहे मला, तुम्हाला माहिती आहे. पण कसं आहे, जळणारे लोकं कमी नसतात आपल्यावर. म्हणून आपण काय घेतो, काय खातो, काय देतो, हे ते हे सगळं नाही दाखवायचं. माझी खूप मोठी चुकी झाली, मी दाखवत बसले यूट्यूबला, ते लोकांना नाही बघवलं. लोकांना वाटलं हिलाच का देतात, आम्हाला का नाही देत. आणि आता ते लोकं काय करतात, तेच करतात ना, बरोबर आहे का नाही? पण जाऊन दे, देणारा मला परमेश्वर बसला आहे. माझं काय वाईट नाही, माझं खूप चांगलं आहे एकदम तुमच्या आशीर्वादाने. तुम्हाला एक किस्सा सांगायचा म्हणून आलते मी यूट्यूबला, म्हणजे यूट्यूब म्हणजे व्हिडिओ बनवत होते. तर तिथल्या लोकांचं मन असं आहे की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खूप वाईट वाटतं त्यांना, खूप म्हणजे खूप. त्यांची फॅमिली ती त्यांना तारखेला कधी भेटायला कुणाची येते, कुणाची नाही येत, पण त्यांची कोणाकोणाची येते. आल्यानंतर ते मॅडमला रिक्वेस्ट करते, मॅडम आम्हाला बोलून द्या, लेकरांना भेटून द्या. एवढं ते लोकं लढतात ना, त्यांची बारकी बारकी मुलं असतात.
माहिती आहे? तर ती मुलं एवढी लढत्यात पडत्यात, काय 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 होतं, पण काहीच होऊ नाही शकत. शेवटी कानून सगळ्यांना सेम आहे, बरोबर आहे का नाही? तेव्हा वकील करताना पण चांगला वकील करा आणि विचार करून करा आणि कोणताही गुन्हा करायच्या ऐवजी 10 वेळा विचार करत जावा, बरोबर आहे का नाही? मला जसं बघायला गेलं ना, मी आता 13वा पाठ मी सांगणार आहे, लाईव्हवर सांगणार आहे, तर तो नक्की बघा, माझी लाईव्हवर बघा. आणि काय लोक मला प्रश्न विचारतात मला, एक मिनटं, एक प्रियाची कमेंट आहे, स्मिता जर कोणाची शिक्षण बाकी असेल तर आतून मधून राहून परीक्षा देता येते का? हो, जर तुम्ही आतमध्ये आलाय आणि तुमची परीक्षेचे पेपर आहेत आणि तुम्हाला पेपर द्यायला जायचे तर तुम्ही ते देऊ शकता, पण कोर्टमधून परमिशन काढायला लागते आणि काढल्यानंतर तुमच्या संगती येता जातानासुद्धा गार्ड असतात आणि तुम्हाला गाडीमध्ये, स्पेशल गाडीमध्ये पाठवतात एकदम. जर तुमची म्हणजे ह्यांनी मला असं लिहिलं आहे की जर तुम्ही म्हणजे कोणी आतमध्ये गेले आणि त्यांचं शिक्षण बाकी आहे आणि त्यांना परीक्षा देता येते का? हो येते, मी बघितले तिथे एकदम येते द्यायला, कारण की मग तिथून कोर्टमधून परमिशन काढायला लागते. कोर्टमधून परमिशन काढल्यानंतर मग तुमच्या संगती 2 गार्ड असतात, ते गार्ड तुम्हाला तुमच्या शाळेपर्यंत कॉलेजपर्यंत ते संगती असतात. ठीक आहे, चला तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं आहे प्रिया. ठीक आहे, दुसरी अशी कमेंट आहे, बिग बॉसमध्ये योगा व्यायाम करायला लावतात का, एक्सरसाइज? हो, तुमची मर्जी असेल तर तुम्ही एक्सरसाइज करू शकता, व्यायाम करू शकता. तिथं टीचर येते शिकवण्यासाठी आणि ते क्लास घेते सकाळचा 8 वाजताचं ते 9 वाजेपर्यंत सारे, म्हणजे 1 तासाचा क्लास असतो, व्यायाम बियाम होतो. ज्याला करायचं त्याने करा, ज्याला नाही करायचं त्याने नका करू, असं असतं एकदम तिथं. ठीक आहे, काय जोरजबरदस्ती काय कोणावर नसते एकदम. ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं, तुमचं नाव नाही माहिती मला. एक कमेंट आहे, खूप छान आहे, मला माझ्यासाठी लिहिली तिने, नाव माहीत नाही मला. स्मिता ताई, तुम्हाला सगळ्यांनी उगच भोगायला लागलं, पण ते कधी सुखी राहणार नाही. तुमचा मुलगा कसा राहिला असेल तुमच्या विना 2 वर्ष, खूप वाईट वाटतं तुमच्यासाठी, पण आता तुम्ही एकदम खुश राहा आणि आता टेन्शन घेऊ नका. नाही, मी टेन्शन घेत नाही. टेन्शन घेतलं असतं ना तर मी पागल झाली असती, वेडी झाली असती, डोक्यावर परिणाम पडला असेल. पण मला बघायला गेलं ना, अजून मी राहिली असते तर डोक्यावर खरंच परिणाम झाला असतं. पण तरीसुद्धा माझ्या डोक्यावर आहे ना, म्हणजे काय काय वस्तू मला आठवत नाहीत. आपण जर बोलायला गेलो आणि पटकन तोंडातनं ते विसरून जातं, हे आहे मला. म्हणजे मला बघायला गेलं तर मला थोडासा प्रॉब्लेम हाय झाला एकदम, पण ते मी तुमच्यामुळं सगळ्यामुळं मी सावरते स्वतःला. माझ्या लक्षात राहत नाही, माझ्या हातामध्ये पैसे असतात आणि मी कुठे ठेवते हे पण होतं आहे माझ्या सांगते, तेव्हा मी समजेल स्वतःला एकदम. ठीक आहे, thank you so much. तुमची कमेंट खूप छान होती म्हणून तुम्हाला उत्तर दिले. आणि मला कोणी फसवलं नाही फसवलं, देवाला वरती देवाला ते मी बोलले, देवा तू बघून घे, बरोबर आहे का? मी आता कोणा काय बोलत नाही. एक मिनिट, अजून एक दुसरी कमेंट वाचते. एकाने मला अशी कमेंट केली, नाव माहीत नाही त्यांचं, इंग्लिश नाव आहे. ताई तू कुठल्या गुन्ह्यामध्ये अडकली, प्लीज सांग ना कुठल्या कलम ग, कारण भरपूर लोक माहिती नाही. एवढा शिक्षा का झाली, कुणी कम्युनिट केली? शिक्षाभिक्षामध्ये नव्हती मी, काहीच नव्हते, माझी बेल नव्हती झाली आणि मला करणारं माझं कोण नव्हतं बाहेर, त्याच्यामुळे माझीही नाही, मला शिक्षाभिक्षा काही झाली नव्हती, काहीच नाही. माझी केसच नाही चालू तर शिक्षा कशी होणार एकदम, बरोबर आहे का नाही? आणि हां, मी आता मुंबईला जाईन ना तर वकील तुम्हाला सांगेन की माझ्यावर कोणती केस होती, कशी होती, काय होती, हे तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. कारण आता ह्या केसबद्दल मी काय नाही सांगू शकत. मला थोडं समजून घ्या, तुमचं प्रश्नाचं उत्तर मी देईन तुम्हाला. मुंबईला गेल्यानंतर मी वकिलाकडे जाईन, माझ्या तिन्हीपैकी एक तो वकिला सांगते, मी मुलाखत घेईन, ठीक आहे, आणि मी तुम्हाला सांगेन एकदम, ठीक आहे. चला, तुमच्या प्रश्नाला मी उत्तर दिलं आहे आणि मी केसबद्दल मी तुम्हाला वकीलच सांगेन माझ्या, ठीक आहे. चला, तुमची आता दुसऱ्यांची कमेंट वाचते. त्यांचीच अजून एक कमेंट आहे, व्हिडिओ छान होते ताई, पण तिथे जेवायला काय होतं रोज आणि कसं होतं, कोणत्या ताटात देतं आणि तिथे तुम्हाला कसे कपडे होते घालायला, TV दाखवतं तसे साडी नेसायला का? तुम्हाला एक सांगते, जे लोक मर्डरवाले असतात ना त्यांना साडी असते. तुमची मुलाखत आल्यानंतर, तुम्हाला कोण भेटायला आल्यानंतर, तुम्हाला दवाखान्यात जायचं असेल, कुठे जायचं असेल आतल्यात, तर तुम्हाला हिरवी साडी असते. म्हणजे 302 त्याला म्हणतात मर्डर केस, 102 आता काही कलम झाला आहे असा. आणि असं साधे जे लोक आहेत ना, इतर गुन्हा, इतर ड्युटी, तर त्यांनी कोणचेही कपडे घालू शकतात, जीन्स घालू शकतात, चुडीदार घालू शकतात, यांनी कोणते बी कपडे, साडी बिरी कोणी काय पण घालू शकतात, तर काय बंधन काहीच नाही. फक्त असं एकच हे आहे, तिथं मर्डरवाल्यांना हिरवी साडी देतात एकदम. आणि TV काय म्हणतात तुम्हाला कसले कपडे घाला, हां TVवर दाखवतात ते तसं तशा साड्या नाही, नाही ते शिक्षामध्ये असतं. TVला दाखवतात ते शेती झेल अलग असतं. आणि हे कसं माहिती आहे का, हे म्हणजे तिथं ठुलेलं असतं, म्हणजे त्याला काय बोलतात बघायला गेलं तर मला माहीत नाही एवढं, मी पण एवढं शिकली नाही. पण ते जिथं जोपर्यंत त्यांचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत त्या जागेवर त्या लोकांना ठुट्यात एकदम, असं असतं. आता माझा गुन्हा सिद्ध झाला नाही, काहीच नाही, तर मला एकदम आतमध्ये ठेवण्याचा, म्हणजे तिथे एक म्हणजे कसं एकदम हॉलसारखं असतं, मोठंच्या मोठं हॉल असतं आणि हॉलमध्ये एकदम बॅरेट असतात, म्हणजे रूम बनवलेले असतात, मोठे मोठे रूम असतात एकदम गोदामसारखं. तिथं 80-80, 50-50, 60-60 बायका भरलेल्या असतात, एका एका लादीवर झोपणार एकदम. त्यांना 3-4 वेळा देतात फक्त, एक चटई म्हणजे बारकीसी, एक दरी, एक अंगावर घ्यायला आणि एक उशासाठी घेतल्या असते. मग तुम्हाला ती थंडी वाजू नाही वाजू, जर तुमचं वय असेल 50च्या मोहरं तर तुम्हाला 2 चादऱ्या भेटू शकतात. जर तुम्हाला तुमचं वय नाही काहीच नाही तर तुम्हाला एकच चादर, थंडीमध्ये एकच चादरामध्ये असते, कारण की थंडी माहीत खूपच असते, माहिती आहे ना तुम्हाला. थंडीमध्ये सुद्धा खूप वाईट दिवस काढलेत मी सुद्धा. मला पण एकच चादर होती आणि मला थंडी निघत नसायची, म्हणजे मला खूपच थंडी वाटायची. आणि नेमकं ती माझी लादी होती एकदम पंख्याच्या खाली. मी खूप मॅडमला म्हणायची, मॅडम पंखा बंद करा ना, मला लई थंडी वाजते. पण काय बायका असतात ना उगरीत हे असतात, म्हणजे जिद्दीवर असणारे, म्हणजे काय को बंद करेंगी, काय को बंद करेंगी, हमको चाहिए, हमको चाहिए, असं असतं. कसं असतं, काय लोकं समजून घेणारे लोकं तिथं खूप कमी असतात, पण दादागिरी करणारे खूप जास्त असतात एकदम, बरोबर आहे का? तुम्ही समजू शकता माझ्या भावना एकदम, ठीक आहे. चला मी सांगते अजून.
एकाने कमेंट लिहिली, मला नाव माहीत नाही त्यांचं, बिग बॉसमध्ये लोकांसाठी फॅन असतो का? हो आहे ना, पंखा पंखा आहे. आणि म्हणजे आता कलर पण दिला आहे, एकदम फिलिंग बी चांगली वाटली तिथं कलर बिलर दिल्यानंतर छान वाटलं एकदम. आणि पंखा असतो, सगळ्यांना पंखा असतो, असं काय नाही की पंखा नसतो. बिना पंख्याचं कोणीच तिथं राहत नाही एकदम. एकाने कमेंट केली, माझ्या 11वा म्हणजे 11वा पाठ आहे माझा, त्याच्यामध्ये माझी कमेंट मी वाचते. एकाने कमेंट केली, तुझ्या व्हिडिओमध्ये खरंच खूप काय शिकण्यासारखं आहे. Thank you, धन्यवाद तुम्ही मला असं बोलल्याबद्दल, मी तुमची खूप आभारी आहे. मी तुझा भाग 1 पासून सर्व भाग पाहिले आहे. मला एकच प्रश्न नेहमी पडतो आहे, तुम्हाला विचारते मी, पण जर तुम्हाला योग्य वाटत उत्तर देणे तरच उत्तर द्या. तिथे महिला ग्रहण असतात, बरेच महिलांनी महिना महिना वर्ष तिथे राहतात, त्यांना पण मासिक पाळी येते असेल, त्यांनी ठीक सॅनिटायझर मिळतं का, कसं करतात असतं महिलांस तिथे पाणी पण नसतं. पाणी असतं, दिवसातनं 3 वेळा पण पाणी येतं, 2 वेळा पण पाणी येतं. पण कसं आहे, एवढ्या लोकांमध्ये पाणी 2 दरम 3 दरम पाणी पुरत नाही, कारण की बकेट बकेट भरून जाऊन आणि लोक आता 80 बायकांना जायचं म्हणलं तर एवढंसं बकेट घेऊन जायचं म्हणलं, एवढंसं टॅटी करायला, तर तिथं विचार करा असे 4-5 म्हणजे जास्त कोण 4 दरम असतात. ते कोणचं आपलं आपल्या घरामध्ये कसं दरम आहे तसं दरम असतात, 4 या 3 असतात, ते भरतात बघा सकाळचं. त्याच्यानंतर कोण पाणी जरा बकेट नाही ते पटापट आंघोळ करून घेतं. म्हणजे असं आहे तिथं तुम्हाला साबण लावायलासुद्धा फुरसत भेटत नाही, एकच मिनटामध्ये जायचं आणि यायचं. मग तिथं बाथरूममध्ये असं नाही की तुम्ही मला बघताय मी कपडे कशी काढू कशी घालू, असं नाही. जर तुमच्याकडं पाणी आलं त्या पाण्याच्या टायमाला तिथं तुम्हाला नंबर लावायला लागतो. तुमच्याकडे बकेट नसेल आणि जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही बकेट मागवून पाणी भरून ठेवू आणि तुम्ही कधी पण आंघोळ करू शकता. आता जसं आमच्याकडे बकेट होती, आम्ही पाणी भरल्यानंतर आम्ही दिवसभर कधी पण आंघोळ करू शकतो. पण ज्याच्याकडे बकेट नाहीत त्यांना जेव्हा पाणी येतं तेव्हा ते आतमध्ये एका बाथरूममध्ये घुसवतात, पटकन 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 बाहेर, पटकन पटकन बाहेर. मग ते तुम्ही साबण लावा, डोकं धुवा, काय बी करा, पण तुम्हाला एका मिनटाच्या आत बाहेर निघायचे. लक्षात ठेवा, खूप म्हणजे खूप कठीण परिस्थिती आहे तिथं. मला सांगताना सुद्धा 10 वेळा विचार करायला लागतो, बापरे मी बी कसं तिथं दिवस काढले असं माझ्या जीवाला माहिती. मी जेव्हा नवीन नवीन गेलते ना, आयुष्यभर खोटं नाही बोलत, मला कमसे कम 4-5 दिवस तर आंघोळीला पाणी नव्हतं भेटलं. कारण एक तर मी नवीन, मला तिथलं रूल काय माहीत नसायचं, काय बायका दादागिरी करायच्या आणि आपल्याला काही माहीत नाही, काहीच नाही, आपण खूप एकदम गोंधळून जातो एकदम.
बघायला गेलं ना तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच माझ्या सांगते अति झालं होतं काय नवीन नवीन त्यावेळेस टायमाला. पण जेव्हा आता दमादम माणसाचं कसं असतं ते मला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, चला मी अजून काय लोकांच्या प्रश्नाचं उत्तर देते. आता मासिक पाळीचं बोलतात, हां तिथं तुम्हाला सॅनिटायझर भेटतं तर भेटतं, पॅड पण भेटतात. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तकलीफ असेल तर तिथं दवाखाना पण असतो. दवाखाना असतो, 10 वाजता येतो तर 10 ते 12 1 वाजेपर्यंत असतो तिथं. लेडीज असते आणि कधी कवा जेंट्स असतो. जेव्हा लेडीज सुट्टीला जाते तर जेंट्स येतो, असं असतं एकदम, असं काही प्रॉब्लेम नाही. खूप छान माहिती सांगितली, खूप खूपच हसली, thank you so much. खूप छान लोकांनी कमेंट केल्यात माझ्याला. ताई मला माहिती नाही गं तुझ्यावर कोणती केस झाली होती. मी खरं सांगते, माझ्यावर केस झाली होती बघायला गेलं तर मी नाही ह्याच केसबद्दल सांगू शकत. मी तुम्हाला खरं सांगते, आता मी जाईन, आता काल पण मी गेली होती मुंबईला जायला, पण योगायोग मी वापस आली. तर मी तुम्हाला खरंच सांगते एकदम, माझं जसं वकिलाकडे जाईन, वकिलाला सांगेन की प्लीज तुम्ही लाईव्ह घ्या आणि माझ्या लोकांना सगळ्यांना सांगा की माझ्या कोणती केस होती, काय आहे काय नाही, ते सगळं तुम्हाला पोशिजन सांगते एकदम. ठीक आहे, थांबा दुसरी कमेंट वाचते मी. बघा लोकं किती छान आहेत, लोकांनी मला एवढी हिंमत दिली, खूप हिंमत दिली. Thank you so much. तुमच्या कमेंट वाचून माझं एकदम मन भरून येतं. मला एकाने अशी कमेंट केली, नाव माहीत नाही मला, पण तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा तुमची नावं टाकत जावा एकदम प्लीज. एकाने अशी कमेंट केली मला की असं समज ताई तू 2 वर्ष काहीतरी शिकण्याला गेली होती असं. Thank you so much. खरंच सांगते मी ते समजते, मी 2 वर्ष कोमात होती आणि कोमातनं आता बाहेर आली. Thank you so much. तुमची कमेंट छान होती, मला खूप आवडली एकदम. स्मिता ताई तू काही अपराध केला होता की तुला बिग बॉसमध्ये जायला लागलं? आज ह्यांची कमेंट आहे. तुम्हाला सगळ्यांनी खूप लोकं कमेंट करतात, तुमचं नक्कीच मी उत्तर देईन. जाऊन दे ताई स्मिता, नको गं सारखं सारखं विचार करू, त्रास करून घेऊ नकोस, हो सगळं चांगलं चांगलं होईल. निशा मावशी पुणे. Thank you निशा मावशी. ताई मला भेटायचं आहे गं. स्मिता मुंबईला पाऊस आहे, माझ्या दुसऱ्या कमेंट आहेत, सॉरी. खूप लोक आहेत मला प्रेम करणारे आणि मला खूप लोकांनी हिंमत दिली. सध्याने मी लिहिले बिग बॉसमध्ये पंखे असतात का? हो आहेत पंखे, बिना पंख्याचं कोणीच तिथं जगू शकणार नाही. एक व्हिडिओ पाऊस तास व्हिडिओ कोण बघतं, एवढा वेळ लोकांकडे नाही. तुम्हाला नसेल. एका बाईने कमेंट अशी केली, एवढा मोठा व्हिडिओ कोण बघतं? <laughs> अरे बापा, ज्याला बघायचे बघा ना, ज्याला नाही बघायचं ते नका नाही बघा, तुम्हाला नाही बघायचं नका बघू ताई. आता तू रडू नकोस, मस्त जीवन जगून हसून खेळून राहा. Thank you so much. खूप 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 छान छान कमेंट आहेत. ताई मुस्कानचा नवरा काय मुस्कानचा नवऱ्याचा 15 तुकडे केलेले वाली ती बाई होती का तिथे? <laughs> नक्कीच सांग. सगळ्यांकडे इंस्टाग्रामवर यूट्यूबवर झालं होतं ती गोष्ट, पेपराला पण नक्कीच असेल. कसं असतं, मी आता हे तुम्ही मला सांगितलं मुस्कानचं यांचं नाव घेऊन मी कोणाची केसबद्दल नाही सांगू शकत. कसं आहे, मुलं जाऊन त्यांना पण प्रॉब्लेम होऊ शकतो, मला पण होऊ शकतो. तर मी कोणाची नावं घेत नाही, काहीच नाही. आणि खूप लोकं आहेत तिथे, म्हणजे खूप लोकांचं आता मी ह्या बाईसबद्दल, आता जी मुस्कान आहे तिच्याबद्दल मी काहीच नाही बोलू शकत. पण खरंच सांगायला बघायला गेलं ना, खूप लोकांना सांगते मी असं समोर समोर बोललेली आहे.
आता बघा, मी तुम्हाला मध्ये पण एक सांगितलं होतं, लालबागला झालेलं ते घटना, तिथंच त्या सांगते बोलणं झालं माझं, कुर्ल्यामध्ये झालं ते पण झालं. असे खूप आहेत तिथे लोक. नंतर ते बदलापूर मॅटरमध्ये काय ते दुसरी बदलापूर नाही कुठे तर झालं होतं, ते पण मी ऐकलं, ते पण होते तिथं एकदम. असे मी नको नावं घेऊन मी नाही सांगू शकत, मी असं टोकन नाव देऊ शकते एकदम, ठीक आहे. पण नाही, तुला ज्या जाणं फसणं त्याचे पण देव बघून, अच्छा तुला ज्याने फसवलं त्याला पण देव बघून घेईन, दुःख करू नकोस. Thank you so much. कसं असतं भावांना, तर काय गोष्ट झालेली पुन्हा जाऊ दे. स्मिताताई, मी सीमा बिग बॉसमध्ये तुझ्या तिने कमेंट केली, मला मराठीमध्ये जमत नाही, मला मराठीमध्ये कमेंट नाही, मी इंग्रजीमध्ये करते ग, तू कोणाकोणतं तो वाचून घे. ठीक आहे, चालेल. मला खूप लोक आहेत की त्यांना म्हणजे म्हणजे इंग्लिशच येतं, मराठी येत नाही, काहीच नाही. ठीक आहे, मी समजू शकते तुमच्या भावना माझ्या पण पोचतात. तुम्ही मला फुलं पण पाठवलं तरी तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोचतात. ताई तुझं संगती ग, ताई तुझं संगती ते खरंच सांगते, तुझ्यावर विश्वास आहे. Thank you so much. अगं स्मिता, तू सारखी सारखी तेच तेच आठवणलं आम्हाला पण सांगते, पण तुला तो खूप मोठा त्रास होतो असे आहे. तू किती रडते, तू जेवढा सांगते तेवढं तू लढते पण, आणि त्या गोष्टी तुला त्या गोष्टी पूर्ण डोळ्यासमोर दिसतात. तू कोणाचं काही ऐकू नकोस आता, तू आता रडू नकोस, खंबीर उभा राहा. दुःख दिवस येऊन गेले आहेत, आता सुखाचे दिवस आलेत आहेत, आता नको टेन्शन घेऊ आणि तोच तोच आता विषय नको काढू प्लीज. तू खंबीर उभा राहा आणि हसत राहा. आम्हाला ते हसणारी गाणं म्हणणारी खूप आवडते, तुला रडायला बघायला नाही आवडत. खरं सांगा मला ना, तर मला खूप लोक आहेत, मला हसणारे बघणारे, मला नाचणारे बघणारे, गाणारे बघणारे, मला मस्ती करणारे स्मिता त्यांना बघायची. आणि मी खरं सांगते, मी ते करण्यासाठी प्रयत्न खूप करते. आणि बघायला गेलं तर मी खरंच काय गोष्टी नाही विसरू शकत, पण मी कधी कधी ना एवढी मी धुंद होऊन जाते गाण्यामध्ये, तुमच्या संगती बोलताना, व्हिडिओ बनवताना मी विसरून जायला प्रयत्न करते, पण कधी ना कधी माणसाला आठवतं, हे बात बी बरोबर आहे. पण तरीसुद्धा मी स्वतःला खूप सावरते. आणि आता मी मुंबईला गेल्यानंतर वकिला जोपर्यंत मग आता 2-3 दिवसांनी मुंबईला जाईनच मी. मुंबईला गेल्यानंतर वकिला सांगते सगळं बोलणं करेन मी, तुम्हाला सांगेन जे आहे ते सगळं एकदम पार करून टाकेन. त्याच्यानंतर मी बिग बॉसच्या विषय काढणार नाही. मला नवीन आयुष्य जगायचे, नवीन सुरुवात करायची, तर मला नवीन वाटचालीसाठी तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि खूप काय मला करायचे, ठीक आहे. आणि मी आता ते बोलून नाही दाखवणार, करून दाखवणार, कारण की खूप लोकांना माझी मदत पाहिजे आणि मी नक्कीच सगळ्यांना मदत करणार. हो का, माझ्या कोणत्या जर कोणाला मदत मिळते चांगली गोष्ट आहे, कुठं ना कुठं मला तुमची पण मदत हवी आहे, माझी पण तुम्हाला मदत हवी आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्हाला पण काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच मला तुम्ही मला सांगा, शेअर करू शकता. माझा नंबर आता बिझनेस नंबर आहे, ते जरा थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे जरा, मला खूप लोक कॉल करतात बिना मतलबचं, त्याच्यामुळे मी इनकमिंग आउटगोईंग बंद केलेलं आहे. तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जर तुमच्याकडे व्हॉट्सअपला हिंदीचा मराठीचा ॲप नसेल तर तुम्ही मला स्पीकरवर बोलू शकता, तुमच्या भावना मला सांगू शकता, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोचत्यात. तुमची कमेंट माझ्यापर्यंत इंग्लिश येत नाही तर त्या इंग्लिश कमेंट माझ्यापर्यंत पोचत्यात. त्याच्यासाठी मी खूप काय धडपड करते, पण कसं आहे, मी एवढी शिकलेली नाही, थोडासा टाईम लागतो, तर तुम्ही मला समजून घ्या जरा. आणि खूप लोक आहेत मला प्रेम करणारे, त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही माझं असंच तुमचं प्रेम राहून द्या आणि असंच माझ्या सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण होऊन द्या. माझ्या मुलासाठी मला खूप काय करायचं आहे. माझा मुलगा आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मला खरं सांगायचं म्हणलं तर मायलेकराचं कसं असतं, मायलेकराचं चालतं नाराज होणं, एकामेकाला रागवणं बिगवणं चालतं एकदम. आता मलासुद्धा खूप वाईट वाटतंय, पोरगं माझं एकटंच मुंबई गावी राहणार माझ्या भावाकर. शेवटी आईची माया कशाला केली विचार करा. आई ती आईच असते हो, किती बी केलं तरी, बरोबर आहे का? भला माझ्या भावजांनी माझ्या पोराला सांभाळलं त्याच्याबद्दल मला काही शंका काहीच नाही एकदम, पण माझ्या भावाने माझ्या पोराला सांभाळलं त्याच्याबद्दल पण मला चांगलं आपुलकी आहे, चांगलं खूप आहे. त्याच्या पोराला पण मी सांभाळीन एकदम. आणि राहिली आपाची बात आहे, आपाला पण माझं खूप म्हणजे माया येते. आई गेली तर आप्पा एकटं पडल्यात, मला सुद्धा खूप वाईट वाटतं. तर आप्पाला मी आज खूप छानसं जेवण बनवणार, आप्पाला मटण आवडतं, आप्पाला मस्तपैकी थोडी छोटीशी बॉटल आणीन, ते सगळं व्हिडिओ तुम्हाला करून दाखवणार. कारण हे कसं असतं, 4 दिवसाची जिंदगी आहे, कोणाचं काय किती टाईम आहे किती नाही मला नाही माहिती, म्हणून जीवनामध्ये ना सगळा आनंद घेणार मी. मला तुम्ही काय कमेंट करताय काय नाही, मला त्या कमेंटकडे लक्ष नाही द्यायचं. जिंदगी खूप अनमोल आहे, किती लोकं मरतात विचार करा तुम्ही. कधी चालता बोलता माणूस मरतंय हो, बरोबर आहे का नाही? म्हणून आहे ना कमेंट करताना कुणाच्या मनाला ठेच पोचणार असं कमेंट करू नका रे. ते चिरवणं, फसवणं, प्लॅनिंग पोटिंग करणं हे चांगलं नाही रे ह्या जगात, नाही चांगलं. आपण भारताची माणसं, आपण एका भारतामध्ये राहतो, आपला भारत देश महान, आपण सगळी एक मिळून राहायला पाहिजे. हे नाही की तुला अशी म्हणली तुला तशी म्हणली. अरे मी तिथं राहून बघितलं, त्या लोकांमध्ये राहून बघितलं, त्यांच्या मनामध्ये राहून बघितलं. ते फॉरेनर लोकं बघा, बाहेरगावच्या देशाची लोकं किती एक जीवानी राहत्यात. मी ते बघितलं बाबा, किती एकी आहे त्यांच्यामध्ये. एकाला जर काय झालं तर सगळी धावत धावत येत्यात. हे ऐसा हुआ वैसा हुआ तैसा हुआ, मॅडम संग सुद्धा भांडतात ती लोकं, तिथं मोठे मोठे साहेबांसंग सुद्धा ते लोकं भांडतात, माहिती आहे तुम्हाला? आणि वरून त्यांची दादागिरी. तुम्हाला एक किस्सा सांगायचा राहिला अजून, ते माहिती आहे त्यांच्या देशामध्ये आपल्या इंडियाच्या लोकांना बाथरूम साफ करायला लावतात, माहिती आहे तुम्हाला? पण त्यांना ते बाथरूम बिथरूम साफ करायला लावत नाही, त्यांना झाडू पोछा पण नाही, त्यांना जेवण आणायचं पण नाही. डब्बा असतो जेवण वरती आणून द्यायचं, म्हणजे आपल्या सगळ्यांना संध्याकाळी घ्यायला, ते पण त्यांना आणायचं नाही. त्यांना वरून पाव फ्रीमध्ये खायला, माहिती आहे तुम्हाला? तिथे इंडियाच्या लोकांना पाव नाही तिथं, पण फॉरेनरच्या लोकांना पाव आहे तिथं. हा कसला न्याय आहे बाबू? हां, त्यांचं म्हणजे ते लोक बाथरूम करायचे आणि त्यांचं बाथरूम आपण इंडियावाले धुवायचे, हा कोणता न्याय आहे? नवाल वाटते बाबा हे बातचं मला आम्ही लोकांना. हां, म्हणजे ते सगळं आयतं खाणार आहे तिथं, हां, आणि त्यांच्याच मोहरं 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 करत करतात. बापरे, मला ते पण आश्चर्य वाटतं एकदम.
आणि त्यांच्यामध्ये एकी किती आहे त्या फॉरेनरमध्ये, तसं आपल्यामध्ये पण एकी पाहिजे, माहिती आहे. आता तुम्ही म्हणता मला तिथं मी बोललं ऐकलं मी तिथं की ते बाहेरगावाच्या जेलमध्ये आपल्या इंडियाच्या लोकांना काय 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 करायला लावतात, पण आपल्या इंडियाच्या माझ्या बिग बॉसमध्ये त्यांना काय काम नसतं, खायचं, झोपायचं, मस्त फिरायचं, TV बघायचं. त्यांच्या हातात रिमोट अजून, हे लावू का ते लावू का, मैं ये सीरियल देखूंगी, मैं वो सीरियल देखूंगी, नहीं तो जो जो करना है कर, मैं ऐस देखूंगी, तुम्हारी मर्जी, जाओ तुम किसके पास भी जाना चाहते जाओ, मैं नहीं दूंगी रिमोट, नहीं दूंगी, ऐसा पकड़ने का, ऐसा पकड़ने का, मैं नहीं दूंगी, गो गो. आणि ते कसले बाबा हत्याच्या हत्या, उच्चच्या उच, धपारच्या धपार. आ आपण त्याच्यापाशी एका हाताचं पण नाही माणूस, मग ती भेट आहे बाबा, मारलं बिलं तर काय करणार मग आपण, बरोबर आहे का नाही? तर मारामारी पण खूप होती, काय सांगू तुम्हाला मी. म्हणून विचार करा, चांगली गोष्ट नाही. बिग बॉस खूप खतरनाक आहे. हे असे तुम्हाला मी आज मी काय 13वा पार्टमध्ये सांगितलं, मला लाईव्हवर सांगायचं आहे, काय गोष्टी लाईव्हवर सांगणार आहे मी, कारण खूप लोकांना लाईव्हवर बघायची माझी, तर नक्कीच मी लाईव्हवर येईन. तर हे असंच मी गमती गमतीत एक व्हिडिओ बनवला, बसल्या जाग्या बसली होती तितक्यात मला चला एक व्हिडिओ बनवू, आईची आठवण काढत होती, तितक्यात बसली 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 नंतर मी हा व्हिडिओ बनवला. तर मी आज ह्याचं नाव देणार आहे स्मिताची मुलाखत म्हणून, ठीक आहे. स्मिताची कोणीतरी मुलाखत घेतली म्हणून मी तसं सांगते एकदम, असं लिहिते एकदम. तर माफी असावं काही चुकलं असेल तर समजून घ्या माझ्या भावना, ठीक आहे. चला, आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, आणि असंच तुम्ही नवीन रेसिपीमध्ये आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचं माझं माझ्या लाईव्हवर स्वागत आहे, ठीक आहे. आणि असं तुमचं प्रेम राहून द्या माझ्यावर एकदम. चला बाय.